KHANAVAL या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत फ्लावर भाजी. अशा साध्या सोप्या स्वादिष्ट रेसिपीसाठी KHANAVAL चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपी आवडली तर लाईक पण करा. तर फ्लावरची भाजी बनवण्यासाठी गरम कढाईमध्ये तेल घालू. तेल एक पळीपेक्षा थोडंसं जास्त घालू. आता तेल गरम झालं की त्यामध्ये पाव चमचा जिरं, जिरं फुलल्यानंतर पाच ते सहा पाकळ्या लसणाच्या किसून घालू. आता अर्धा इंच आलं पण किसून घालू, याने एक भाजीला मस्त चव येते. थोडंसं हलकंसं फ्राय करून घ्यायचं आणि थोडं हलकं असं लसूण अद्रक फ्राय झालं की त्यामध्ये फ्लावर घालू. फ्लावर स्वच्छ धुवून घेतलाय, असेच तुकडे करायचे, जास्त लहानही नाही आणि जास्त मोठेही नाही, म्हणजे भाजी लवकर मस्त शिजते. आता फ्लावर घातल्यानंतर छान असं दोन तीन मिनिटं परतून घेऊ. अद्रक आणि लसूण घातल्यामुळे ना फ्लावरचा जो उग्र वास असतो ना तो निघून जातो. छान लागते ही भाजी, नक्कीच करून बघा. आणि असं छान परतून घ्यायची. दोन चार मिनिटं असं छान परतून घेतल्यानंतर एक मोठा टोमॅटो बारीक चिरून घालू, पाव चमचा हळद आणि दोन चमचे धने पूड घालू. धन्याने पण एक मस्त टेस्ट येते या भाजीला. आणि ही मिरची पावडर आहे, लाल तिखट, त्यात मसाले नाही काही नाही, नुसती मिरची पावडर आणि थोडंसं हिंग, चवीपुरतं मीठ घालून मस्तपैकी ही भाजी आपण हलवून घेऊ. सगळं मिक्स करून घेऊया मसाला. मिरची पावडर आपल्या आवडीप्रमाणेच घालायची. आता छान असं सगळा मसाला भाजीमध्ये मिक्स करून बघा, भाजी किती सुंदर दिसते, मस्त दिसते की नाही. अजिबात या भाजीमध्ये पाणी नाही घालायचं. झाकण ठेवू आणि तीन चार मिनिटांने पाहूया. बघा मस्त वाफ बसली आहे भाजीला. आता परत एकदा ही भाजी हलवून घेऊ. थोडीशी भाजी मऊ पण दिसते ना. आता आपण थोडी शिजली आहे का पाहूया. तर ही भाजी शिजली नाही आहे, अजून थोडी शिजायची बाकी आहे. परत आपण याच्यावर झाकण ठेवू आणि तीन चार मिनिटांनी पाहूया. बघा आता वेगळी दिसते थोडी भाजी, मस्त दिसते. छान अशी हलवून घ्यायची, अजिबात पाणी नाही घालायचं. मस्त अशी हलवून भाजीला पाहूया. आता बघा शिजली आहे भाजी, मऊ झाली आहे. अगदी गाळ नाही करायची भाजी, अशी शिजवायची. आणि आता ही भाजी शिजून झाल्यानंतर अशी कढईमध्ये थोडीशी पसरून लावायची आणि एक दोन मिनिटांनी बघा तेल छान सोडते भाजी. मस्त अशी फ्राय फ्राय भाजी दिसते, छान अशी दिसते. ही टिफिनला न्यायला भाजी मस्त आहे, लहान मुलांनाही आपण टिफिनमध्ये देऊ शकतो. मस्त लागते, फुलक्यासोबत चपातीसोबत छान लागते ही भाजी.
किती सुंदर दिसते बघा आणि झटकीपट होते ही भाजी. नक्कीच करून बघा. जास्तीचे मसाले नाही, जास्तीचं तेल नाही, मस्त अशी भाजी चविष्ट लागते. तर आता छानपैकी आपली ही फ्लावर भाजी झालेली आहे आणि खाण्यासाठी तयार आहे. तर कशी वाटली ही आजची रेसिपी मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.